कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गॅलेक्सी मल्टिस्पेशालिटी हॉस्पिटल पेणतर्फे जागतिक महिला दिनानिमित्त मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला होता. एकूण 155 महिला रुग्णांची तपासणी करण्यात आली. या शिबिराचे उद्घाटन डॉक्टर नीता कदम, शर्मिला वैकुंठ पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिरात स्त्रियांच्या अनेक आजारांवरती मोफत तपासणी व आवश्यकतेनुसार औषधोपचार करण्यात आले. स्त्रीरोग व प्रसूती तज्ज्ञ डॉक्टर तन्वी रोहन पंदारे, डॉक्टर सुजाता सावंत यांनी रुग्णांची तपासणी केली. सदर शिबिर यशस्वी करण्यासाठी डॉक्टर शुभम म्हात्रे, सुनील कांबळे, डॉक्टर रिया व गॅलेक्सी हॉस्पिटलच्या स्टाफने मेहनत घेतली.
एका महिलेचं आरोग्य जर खराब असेल तर कुटुंबामध्ये शांतीपासून कोणत्याच गोष्टी नाहीत मिळत. पण जर एक महिला आरोग्याने सदृढ असेल तर ती पूर्ण कुटुंबाची पण काळजी घेते, पूर्ण कुटुंबाला पण सदृढ बनवते. यासाठी महिला सदृढ असणे आरोग्यदृष्ट्या हे खूप महत्त्वाचं आहे. यामध्ये महिलांसाठी आपण मोफत तपासण्या, रक्त तपासण्या, जे की वारंवार तुमच्यामध्ये हिमोग्लोबिन कमी असतं महिलांमध्ये, खूप वेळा तुम्हाला हार्मोनल प्रॉब्लेम्समुळे थायरॉईड वगैरे सारखे आजार होतात, अशा सर्व ज्या रक्त तपासण्या गरजेच्या आहेत या सर्व आपण मोफत ठेवलेल्या आहेत. त्याशिवाय मोफत औषध उपचार आहे. त्याशिवाय तुम्हाला पूर्ण बॉडी मॉनिटर करता येईल यासाठी आपण BMIची पण आपली सोय ठेवलेली आहे. त्याशिवाय आमच्याकडे जनरल डॉक्टर, डायबिटॉलॉजिस्ट पण आहेत, MD medicine आहेत. जर इन केस तर तुम्हाला त्याबद्दलही काही प्रॉब्लेम असतील, जनरल चेकअपसुद्धा लागला असेल तरी आम्ही ते आयोजित केलेलं आहे. तर या सर्व शिबिराचा तुम्ही सर्वांनी फायदा घ्यावा हीच विनंती.
ती आहे म्हणून सारे विश्व आहे, ती आहे म्हणून सुंदर असे घर आहे, ती आहे म्हणून सुंदर नाती आहेत आणि ती आहे म्हणूनच त्या नात्यांमध्ये प्रेम आहे. इथं येऊन मला खूपच आनंद झालेला आहे की इतकं सुंदर आणि स्वच्छ हॉस्पिटल मला आज पाहायला मिळाले पेणमध्ये. त्यामुळे मी गॅलेक्सी टीमची मनापासून आभारी आहे की त्यांनी हे हॉस्पिटल या पेणमध्ये निर्माण केलेलं आहे. कारण का आम्हाला सुद्धा हॉस्पिटलला जायच्या आधी खूप वेळा आम्ही विचार करत असतो की कुठे जाऊ, पटकन कुठे जायचं. पण आज मी शुअर सांगते की मी आणि माझी फॅमिली इथे येत जाऊ आणि आम्ही निष्काळजी झालेलो आहेत की एवढं स्वच्छ सुंदर हॉस्पिटल आहे. त्याबद्दल मी गॅलेक्सी टीमचे आणि आज जर त्यांनी हे शिबिर महिलांसाठी केलेलं आहे त्याबद्दलही मी मनापासून त्यांचे सर्वांचे आभार मानते.
स्त्री जर स्वस्थ असेल, तिची शारीरिक आणि मानसिक अवस्था स्वस्थ असेल तर घर चांगलं राहतं. हे म्हणत असताना नक्की मला शारीरिक आजार काय झाला आहे आणि मला जरी वाटतं आहे की मला रक्त कमी डॉक्टरांनी सांगितलं किंवा थकवा येतोय, चिडचिड होते, यासारख्या बारीक बारीक गोष्टी आहे, हे कोणत्या तरी रोगाचं कारण आहे हे जरी मला माहिती असलं तरी यासाठी येणारा जो खर्च आहे तो माझ्या कुटुंबाला परवडू शकतो का, तर नाही.
आपण सर्व घरातलं भागवल्यानंतर विचार करतो की माझ्यासाठी यातले किती पैसे खर्च करावे आणि मी हे न करता जर माझ्या मुलीला ड्रेस घेतला, माझ्या मुलाला पेट्रोलला पैसे दिले, तर आई म्हणून मी जास्त सरसपणे ती जबाबदारी निभवते, कारण पैसा वाचवण्याचा मी प्रयत्न करते. हा पैसा वापरावाच लागू नये यासाठी गॅलेक्सी हॉस्पिटलने जी खूप मोठी यंत्रणा काम करते आहे, त्यांनी हा पैशाच्या पलीकडे एक सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी फ्री ऑफ कॅम्प तुमचा जो घेतला आहे त्याबद्दल मी पूर्ण टीमचे मनापासून आभारी आहे.